त्यामुळे कोकण हा शिवसेनेचा बाले किल्ला आणि शिवसेना आणि कोकण हे कधी वेगळं होऊ शकतं कोकणी माणूस कोकणातला माणूस हा शिवसेने शिवसेनेवर प्रेम करतो शिवसेनेवर त्याची श्रद्धा आहे आता याच्यावर काही बोलायचं नाही योग्य वेळेला मी नक्की बोलेन मला आनंद आहे की कोकण आणि शिवसेना हे जे नातं आहे हे बाळासाहेबांपासून आहे आणि याच कोकणाने शिवसेनेला नऊ पैकी आठ आमदार दिले त्यामुळे कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसेना आणि कोकण हे कधी वेगळं होऊ शकत नाही या सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर साहेबांनी जे काम केलेलं आहे त्यांचं काम बोलतं आहे आणि म्हणून त्यांना चार वेळा या मतदारसंघातून निवडून दिलेलं आहे आणि म्हणून आज जेवढ्या सभा झाल्या त्या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद ज्या लाडक्या बहिणींचा प्रचंड होता लाडक्या भावांचा होता त्यांनी निश्चय केलेला आहे की यावेळेस शिवसेनेलाच निवडून द्यायचं कारण शिवसेना विकास करते शिवसेना दिलेला शब्द पाळते शिवसेना मूलभूत सोयीसुविधा ज्या आहेत त्या शहराला आकार देण्याचं काम त्या शहराची प्रगती करण्याचं काम शहराचा विकास करण्याचं काम शिवसेना करते हा विश्वास आहे आणि त्यामुळे प्रचंड असा मोठा प्रतिसाद लोकांचा शिवसेनेला मिळतो शिंदेसाहेब स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सिंधुदुर्गात शिवसेना विरुद्ध भाजप असा सामना असताना स्थानिक तुमच्या नेत्यांकडून आमदारांकडून असा थेट आरोप होते की भाजपकडून पैशांचं वाटप जोरदार सुरू आहे निलेश राणेंनी एक स्टिंग ऑपरेशनही उघडकीस आणलं आणि त्याबद्दल त्यांच्याविरोधात गुन्हाही दाखल झालेला आहे ते झालं ना आता ते झालं त्याची चर्चाही झाली मीडियामध्ये ऐकलंही आणि मतदान जे आहे हे निर्भय वातावरणामध्ये फेअर अँड फ्री वातावरणामध्ये झालं पाहिजे आणि म्हणून शिंद कोकणातली माणसं ही प्रामाणिक आणि स्वा स्वाभिमानी आहेत हे पैशाने त्यांना विकत घेता येणार नाही कामाला ते मतदान करतात जे लोक काम करतात त्यांच्या माठीशी उभे राहतात आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगतो कोकणी माणूस कोकणातला माणूस हा शिवसेनेवर प्रेम करतो शिवसेनेवर त्याची श्रद्धा आहे आणि म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्था जसं विधानसभेत शंभर टक्के रिझल्ट शिवसेनेला दिला तसा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील शिवसेनेच्या पाठीश हो कोकणातले सिंधुदुर्गातले लोक राहतील रवींद्र चव्हाणांवर आक्षेप आहे रवींद्र चव्हाणांवर इथे आक्षेप घेतला जातो आहे सिंधुदुर्गातल्या राजकारणाची संस्कृती रवींद्र चव्हाणांनी बघा मला करता मला आता याच्यावर काही बोलायचं नाही योग्य वेळेला मी नक्की बोलेन पण युतीबद्दल जर म्हणाल तर युतीबद्दल जर म्हणाल तर ही युती ही कालपर्वाची नाही आहे ही युती झालेली शिवसेना भाजपची ही आदरणीय बाळासाहेब अटलजी आणि अडवाणीजींच्या काळात ही युती आहे ही युती सत्ता आणि खुर्चीसाठी झालेली नाही आहे ही युती विचारधारेवर झालेली आहे ही युती विचारधारा आणि एका विचारांवर झालेली आहे आणि त्यामुळे ही युती फार वेगळी युती आहे आज आज आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी एन डी ए पुढे घेऊन जात आहेत एन डी एमध्ये शिवसेना महत्त्वाचा घटक आहे आणि म्हणून या ठिकाणी प्रधानमंत्री देखील देश पुढे घेऊन जात आहेत आम्हाला त्याचा अभिमान आहे आणि म्हणून युती जी आहे ही कालपर्वाची युती नाही ही बाळासाहेब अटलजी अडवाणींच्या काळातली युती आहे जुनी आम्ही मित्र पक्ष आहोत आणि आता त्याचं नेतृत्व देशाचे प्रधानमंत्री करतात प्रश्न तुम्ही राणे साहेबांची आज भेट घेतली सिंधुदुर्गामध्ये स्वतः नारायण राणे साहेब युतीसाठी आग्रही होते पण ही युती होऊ शकली नाही आता हाय आता निवडणुका पुढे गेल्या निवडणुका आता उद्या पर्वावर आल्या आता याच्यामध्ये राणे साहेब देखील सकारात्मक होते केसरकर साहेब देखील होते उदय सामंत देखील होते निलेश राणे शिवसेनाही होती शिवसेना महायुती व्हावी म्हणून होती आता काही ठिकाणी युती झाली काही ठिकाणी झाली नाही पण त्यामुळे त्यामुळे आता झाली नाही आता त्याच्यामध्ये मला जायचं नाही आहे आता आम्हाला निवडणुका आहे आणि म्हणून